तसं पाहिलं तर उशीरच झाला, तसं पाहिलं तर उशीरच झाला, तसं पाहिलं तर उशीरच झाला.
तर काही शिवसैनिक तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत का, ते भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ इच्छितात आहे?
नक्कीच, आजच मला काही जणांनी संपर्क केलाय. मला नेहमी शिवसेनेमध्ये एका वेगळ्याच ठिकाणी ठेवण्यात आलं.
त्या शिवसेनेचे असतील?
शिवसेनेचेही असतील, आणखी इतर पक्षाचेही असतील.
1996 पासून आपण कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जातात आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश केला, काय मागचं कारण?
जय श्रीराम. आपण ज्या विषयामध्ये प्रवीण असतो तो विषय समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी एखादा विशिष्ट असा प्लॅटफॉर्म आवश्यक असतो. मी गेल्या अनेक वर्षापासून 96पासून शिवसेनेमध्ये कार्यरत आहे आणि आजपर्यंत मी शिवसेनेत होतो एक निष्ठा म्हणून. पण ज्या विषयामध्ये प्रावीण्य आहे तो विषय पोहोचवण्यासाठीचं एक व्यासपीठ आपल्या भारत देशामध्ये आणि जगामध्ये आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून योग क्षेत्रामध्ये आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून पूर्ण जगात ते कार्यक्रम पोहोचवला आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा जो विषय आहे हा पूर्ण आपल्या आसपासच्या जिल्ह्याच्या परिसरात किंवा आणखी प्रदेशाच्या क्षेत्रापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून आज मी आपले जिल्हाध्यक्ष माननीय अमोल भाऊ जावळे, त्यानंतर परीक्षित भाऊ बराटे यांच्या सहकार्याने, यांच्या माध्यमातून युवराज भाऊ लोणारी आपले शहराध्यक्ष भुसावळचे यांच्यासोबत आज मी यांच्यासह आज मी हे उपस्थित यांच्या उपस्थितीत संजू भाऊ सावकारे आपले लाडके आमदार यांच्या हस्ते प्रवेश घेतलेला आहे. आणि आता जे काही माझ्याकडे जे प्रावीण्य आहे ते प्रावीण्य मी समाजात पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त हिरिरीने आणखी उत्साहाने मला कार्य करण्यास या सर्वांची सुद्धा मदत होईल आणि मी सुद्धा आनंदाने काम करेन.
पण ते प्रावीण्य शिवसेनेमध्ये नव्हतं का?
शिवसेनेमध्ये शिवसेना हा एक प्लॅटफॉर्म आहे आणि तो थोडासा सामाजिक अनेक इतर विषय घेऊन काम करणारा पक्ष आहे. पण जे क्षेत्र योग किंवा आरोग्याच्या हिशोबातून मला ज्या पद्धतीने काम करण्याची प्लॅटफॉर्म हवा होता तो माननीय नरेंद्र मोदीजी साहेबांनी पूर्ण देशभरामध्ये तो उपलब्ध करून दिलेला आहे.
म्हणजे तुमच्या मते आजही शिवसेना चांगली आहे?
आणि शिवसेनेबद्दल मला काहीच अडचण नाही आहे, पण आपण जी सेवा देऊ शकतो ती सेवा चांगल्या पद्धतीने देण्यासाठी म्हणून एक योग्य प्लॅटफॉर्म माननीय नरेंद्र मोदीजींनी भारतामध्ये जो उपलब्ध करून दिला.
पण तो प्लॅटफॉर्म आपण शिवसेनेचे जे तुमचे वरिष्ठ आहेत त्यांच्यावर सुद्धा मांडू शकले असते त्या त्या ठिकाणी आपण की आम्हाला हा प्लॅटफॉर्म हवा.
केला होता प्रयत्न, बऱ्याचदा तो प्रयत्न केला, पण शिवसेनेची एक काम करण्याची ते जी एक वेगळी पद्धत आहे, त्या पद्धतीमध्ये कदाचित तो रुचला नसेल आणि त्यामुळे मला नेहमी शिवसेनेमध्ये एका वेगळ्याच ठिकाणी ठेवण्यात आलं, जिथे मी प्रॉपर त्या कार्याला न्याय पण देऊ शकत नव्हतो. त्यामुळे ते मी पक्षाचं एक निष्ठा तर होती, पण गेल्या वर्ष दीड वर्षापासून ज्या पद्धतीने आता हालचाली चालू आहेत त्या हालचालींमध्ये प्रॉपर न्याय देण्याचं कार्य होऊच शकत नव्हतं.
म्हणजे एकंदरीत प्रश्न उभा राहिला की आता शिंदे गट त्या ठिकाणी आलेला आहे आणि दुसरा गट म्हणजे गटबाजीमुळे आपण सोडलात का?
हा थोडंसं गटबाजीचा विषय वरच्या स्तरावर आहे, त्याच्याशी आपल्याला काही हे नाही आहे. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे हृदयात आहेत, है ना? त्यांच्याबद्दलचं जे निष्ठा होती ती निष्ठाच आजपर्यंत शिवसेनेमध्ये काम करण्यासाठी टिकवून होती.
म्हणजे एकंदरीत वरती गटबाजी आणि खाली गटबाजी, त्यामुळे आपण स्टॉप आहे करता
हा, आणि आता जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये मला ज्या पद्धतीने काम करायचं असतं ते होतं, ते काम करण्यासाठी प्रॉपर प्लॅटफॉर्म आता सध्याच्या परिस्थितीत उपलब्ध नव्हता सेनेमध्ये.
म्हणून आपण शिवसेना रामराम ठोकलात.
हो,
म्हणजे सर्व कार्यकर्ते शिवसेने चांगले आहेत, पदाधिकारी चांगले आहेत, फक्त प्लॅटफॉर्म नसल्यामुळे आपण सोडलेला आहे.
प्रत्येक व्यक्ती ज्याच्या ज्याच्या त्याच्या ठिकाणी योग्यच असतो, है ना? पण ज्याचं त्याचं काम करण्याची पद्धत असते, त्या पद्धतीला योग्य न्याय देणारा जो विषय आहे तो भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. तसं पाहिलं तर उशीरच झाला, फक्त तो उशीरही झालेला याच्यामुळे की निष्ठेमुळे, है ना? आपली संस्कृती ही निष्ठेची संस्कृती आहे आणि निष्ठा काय असते हा विषय शिवसेनेतूनच मला मिळाला आहे, त्याबद्दल वाद नाही आहे. पण प्रॉपर आपण जे काम करतोय त्या कामालाही निष्ठा, कामाबद्दलही निष्ठा झाली पाहिजे, है ना, तर जीवनाला काहीतरी अर्थ आहे. या उद्देशाने मी या प्लॅटफॉर्मवर आलेलो आहे.
आता आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आलात, आता एकीकडे पाहिलं तर तुम्हाला जो प्लॅटफॉर्म आहे तो प्लॅटफॉर्म तुम्हाला या ठिकाणी मिळालाच आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचं बळ वाढवायचं सुद्धा तुम्हाला काम, ती जबाबदारी पार पाडायची आहे या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. तर काही शिवसैनिक तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत का, ते भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ इच्छितात आहे?
नक्कीच आजच मला काही जणांनी संपर्क केलाय. माननीय नरेंद्र मोदीजी साहेबांनी ज्या पद्धतीने मानवीय उत्थानाचं कार्य हाती घेतलेलं आहे त्या कार्यामध्ये नक्कीच मी माझा खारीचा वाटा सहभागी होणारच आहे.
त्या शिवसेनेचे असतील?
शिवसेनेचेही असतील, आणखी इतर पक्षाचेही असतील, आणि मानवता हा विषय धरून मी या प्लॅटफॉर्मवरून कार्य करणार आहे.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.